नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका याकरिता अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन आलो आहे. बेसिक आजपासून आपण आठ दिवस बेसिक क्लास घेणार आहोत, त्यानंतर महत्त्वाचे महत्त्वाचे उदाहरणं पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला लक्ष द्या, उदाहरण क्रमांक एक अतिशय सोपं उदाहरण आहे. एक ते शंभर संख्यामध्ये एक हा अंक किती वेळा येतो? पर्याय आहेत ए एकवीस, बी दहा, सी पंचवीस आणि डी अकरा. आता एक ते शंभर पर्यंत ज्या ज्या संख्या आहे त्यामधील सर्व अंक मोजले, एक हा अंक मोजला तर ते किती वेळा येतो?
आम्ही कलर
एकवीस वेळा. किती वेळा? एकवीस वेळा. तर आपण चेक करून पाहू. चला,
आई काय लावा लागते ते
एक हा अंक किती वेळा येतो ते पहा.
रिमोटचं काय लावा लागते.
एक, दोन, इथं दोन वेळा आहे, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि हे एकवीस.
चौदा पंधरा
एक हा अंक एक ते शंभर या संख्यामध्ये एक हा अंक किती वेळा येतो?
गुलाबजामुन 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 गुलाबजामुन
तर एकवीस वेळा. आलं लक्षात? चला, उदाहरण क्रमांक दोन पहा. उदाहरण क्रमांक दोन, एक ते शंभर मध्ये एक हा अंक किती संख्यामध्ये येतो?
गुलाबजामुन.
आता आपण काय किती वेळा येतो ते पाहिलं, यामध्ये किती संख्यामध्ये हे विचारलं आहे. तर चला हे सुद्धा आपण मोजून पाहू, ते किती वेळा येते? वीस वेळा येते. मोजून पाहू आपण.
आई हे लावा काय लागते, लावा काय लागते.
एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती संख्यामध्ये हे येते हे पाहायचं आहे आपल्याला.
आई आई आई
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि हे वीस.
चौदा
किती वेळा येतो एक हा अंक?
एक हा अंक एकवीस वेळा येतो, पण किती संख्यामध्ये असं विचारलंय आता, किती? वीस. आलं लक्षात? चला नेक्स्ट, उदाहरण क्रमांक तीन. एक ते शंभर मध्ये दोन हा अंक किती वेळा येतो? किती वेळा येतो दोन हा अंक? तर वीस वेळा येतो. हे सुद्धा मोजून पहा. एक ते शंभर मध्ये दोन हा अंक किती संख्यामध्ये येतो? तर दोन हा अंक एकोणवीस संख्यामध्ये येतो. किती संख्यामध्ये? एकोणवीस संख्यामध्ये.
चौकी पाच
उदाहरण क्रमांक पाच. एक ते शंभर मध्ये तीन हा अंक किती वेळा येतो? तर किती वेळा? वीस वेळा. एक लक्षात घ्या, एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो. दोन ते नऊ पर्यंत हे जे अंक आहेत, दोन ते नऊ पर्यंत ते वीस वेळा येतात. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे अंक वीस वेळा येतात. आणि शून्य हा अंक आहे हा अकरा वेळा येतो. हे लक्षात ठेवा. चल आता इथं काय विचारलं, एक ते शंभर मध्ये तीन हा अंक किती वेळा येतो? तर तीन हा अंक वीस वेळा येतो. एक ते शंभर मध्ये चार हा अंक किती वेळा येतो? तर चार हा अंक सुद्धा वीस वेळा येतो. म्हणजे पर्याय बी बरोबर आहे. आता एक ते शंभर मध्ये पाच हा अंक किती वेळा येतो हे विचारलं आहे. पाच हा अंक सुद्धा वीस वेळा येतो. एक ते शंभर मध्ये सहा अंक किती वेळा येतो? हे सुद्धा सहा अंक वीस वेळा येतो.
अजून पाणी
त्याचप्रमाणे सात हा अंक सुद्धा वीस वेळा येतो. आठ हा अंक सुद्धा वीस वेळा येतो. नऊ हा अंक सुद्धा वीस वेळा येतो. आता या ठिकाणी एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? तर शून्य हा अंक किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. तर हे आपण मोजून पाहू, अकरा वेळा येतो का पहा. शून्य हा अंक, आता यामध्ये शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा आणि हे अकरा. शून्य हा अंक एक ते शंभर या संख्यामध्ये किती वेळा येतो? तर अकरा वेळा येतो. हे लक्षात ठेवा.
आलं लक्षात? चला, धन्यवाद. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा. चला, भेटूया उद्या. धन्यवाद.
लावताना.